तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्याला मित्रांनो खूप कमेंट येत होत्या की आपला विठ्ठलांचा तेजा आजच्या मैदानामध्ये आहे का, येणार आहे का? तर तीच आपण सांगणार आहे, कारण की तुम्हाला तर माहिती आहेच कालच्या मैदानामध्ये आपला आ, विठ्ठलांचा तेजाचा पराभव झाला फक्त एका चुकीमुळे. ती पण चुकी मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, सेमीला मित्रांनो हार झाली आपल्या तेजाची, ती फक्त एका चुकीमुळे. ती म्हणजे तुम्हाला तर माहिती आहेच, कड्याची गाडी डायरेक्ट आपल्या विठ्ठलांच्या आ, तेजाच्या आणि छकड्यावर डायरेक्ट आली. त्यामुळे छकड्यावर आल्यामुळे आपल्या तेजाचं स्पीड थोडंसं कमी झालं. पण त्याच्यात पण मित्रांनो टॉपचं स्पीड लागलेलं, पण दोन नंबरला गाडी उतरली आपल्या तेजाची. त्यामुळे कुठंतरी कालच्या मैदानामध्ये आपल्याला तेजाचा हार मित्रांनो झाली. तर आजच्या मैदानामध्ये नक्की येणार आहे का कन्फर्म तेच सांगणार आहे आपण, कारण की सर्वांना आतुरता असते की आता आजचं मैदान पण टॉपचंच आहे, त्यामुळे आजच्या मैदानामध्ये आपला अं, तेजाभाई दिसणार आहे का? तर मित्रांनो आजच्या मैदानामध्ये आपला तेजा दिसणार नाही आहे, कारण की कालच आपला तेजा पळाले असल्यामुळे आपल्याला आजच्या मैदानामध्ये दिसणार नाही, शंभर टक्के दिसणार नाही आजच्या मैदानामध्ये. तर लवकरच आपला पण तेजाभाई चांगल्या टॉपच्या मैदानामध्ये दिसणार आहे. ते पण मित्रांनो तुम्हाला अपडेट येईनच, उद्या परवा आपण सांगू की कुठल्या मैदानामध्ये आपला तेजा दिसणार आहे. तर सर्वांना आतुरता असते की आपला तेजा आता नक्की कुठल्या मैदानामध्ये दिसेल, तर लवकरच मित्रांनो दिसेल, कारण की तुम्हाला तर माहिती आहेच विठ्ठलांचा दोन तीन दिवसाचा गॅप असतो आणि मगच काढतात. पण काय काय वेळेस तुम्हाला माहिती आहेच एक दिवसा पण काढत असतात आपला तेजाला. तर आजच्या मैदानामध्ये आपला तेजाबाई दिसणार नाही, तर त्यांचा मित्रांनो घरचा साज पण दिसायची शक्यता आहे थोडासा, तर तुम्हाला माहिती आहेच. पण त्याची पण अनेक अपडेट आले नाही आहे, की अपडेट आली की तुमच्यापर्यंत शंभर टक्के पोहोचवायचं काम करणार. तर आजच्या मैदानामध्ये टॉपचंच मित्रांनो आजचं पण मैदान आहे, तुम्हाला तर माहिती आहे चांगलंच मैदान आहे. यांचा आपला म- मथुर पण आलेला आहे ह्या मैदानामध्ये, तुम्हाला तर माहिती आहेच मथुर आणि कंदूरचा राजा तसेच उर्मिलाताईंची नवीन खरेदी ही जोडी आजच्या मैदानामध्ये पाहणार आहे. त्यामुळे आता आपल्याला आतुरता असते की नक्की सेमी क्रमांक किती आहे, तुम्हाला सांगितलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये. तर अं, मित्रांनो गट क्रमांक सेमी क्रमांक नाही, गट क्रमांक सदोतीस आणि तास क्रमांक आठमध्ये आपली मथुर आणि राजा पळणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. तर चला.